सकाळी सकाळी उठल्यावर हा असा चाफ्याचा मस्त सुगंध घेत दिवसाची सुरुवात खूप चांगली झाली. Good morning. आजचा vlog सुरुवात झालेला आहे. तुम्हीसुद्धा या चाफ्याच्या फुलांचा सुगंध घ्या, मन प्रसन्न करा. ही फुलं आमच्या पप्पांनी आणलेली आहेत, ही देवाला घालण्यासाठी आणलेली आहेत, पण या फुलांना बघून प्रसन्न वाटलं. आणि इकडे गाणं ऐकायचा मूड होत होता. आज यमनराग ऐकत होते सकाळी. पिया बिना सखी कालना परत मोहे, घडी पल छीन दिन एरी आली पिया बिना एरी आली पिया बिना सखी एरी आली पिया बिना. हाय, आजचा vlog थोडा लेटच चालू केला आहे. सकाळी सगळी कामं आवरली, स्वयंपाक केला, थोडा वेळ झोप काढली आणि आता माझं चालू आहे पॅकिंग करायला. मी चालली आहे माझ्या आईकडे, तर त्याचं पॅकिंग करते आणि थोड्या वेळात मी आईकडे जायला निघणार आहे. जरी घर इथेच असलं तरीसुद्धा बाळ असल्यामुळे पॅकिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे तिचे कपडे आणि माझे दोन दिवसाचेच कपडे ते सगळे घेऊन आम्ही आता निघणार आहोत आईकडे जायला थोड्या वेळाने. स्टे ट्यून, तिथे गेल्यावर काय काय मजा होते ते कळेलच. तोपर्यंत बघत राहा vlog शेवटपर्यंत. भेटू. तर अशा रीतीने आम्ही निघालोय आजीकडे. भेटूया नंतर, बाय बाय. तर मी आली आहे आईकडे. हे आमच्या इकडचं जे आहे दारुगुडं दिसते ते आईचं घर आणि इथे मोकळं अंगण मिळतंय, त्यामुळे वीरा इथे खेळते. हा आहे स्वानंद. सई इकडे बघ, ही सई आणि ही आमची वीरा. वीरा हाय कर. वीरा इकडे बघ. वीरा वीरा, आता आम्ही मजा करणार. खेळणार की नाही? खेळणार ना? तर आम्ही इथे अशी मजा मस्ती करत आहोत, गाडीवरनं फिरत आहोत. वीराने आज आईचा म्हणजेच माझा प्रॉपर व्यायाम करून घेतलेला आहे. मी गाडी फिरवताना तिला ढकलायला लागत होतं, त्यामुळे व्यायाम झाला आहे. ही सगळी बच्चे कंपनी आम्ही आल्यावर जमलेली आहे. मजा आली आज पहिल्या दिवशी. हे सगळे असे फोटो काढलेत आम्ही आणि बघू पुढे काय काय होतंय ते. थोड्या वेळाने आम्ही घरात गेलो तर आजोबांनी आम्हाला शुभंकरोती म्हणायला लावली. शुभंकरोती ते सांगत होते, आम्ही म्हटली शुभंकरोती.
संध्यादीपे नमोस्तुते.
शुभंकरोती म्हणून झाल्यानंतर हे असे थोडे बैठे खेळ खेळत होतो आणि मग परत विराची तिच्या पणजोबांबरोबर मस्ती चालू होती.
चौथी माळून चौथी कशात टाकू, दह्यात टाकू, दुधात टाकू, दुधात.
पणजोबांनीच आम्हाला शुभंकरोती शिक म्हणायला सांगत होते. तर काल आईकडे आली आहे मी संध्याकाळी. इथे आल्यापासून विराशी खेळते आहे आणि तिच्याबरोबर लक्ष देते आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओ शूट करता येत नाही आहेत मला आणि त्यामुळं असे जमेल तसे जमेल तसे जमेल तसे व्हिडिओ शूट करते आणि ते तुमच्यासमोर मी शेअर करेन मी काय काय करते ते. तर आईकडे आल्यानंतर पणजोबांचं प्रेम, आजोबांचं प्रेम, आजीचं प्रेम, त्यांच्या त्यांच्याबरोबर शुभंकरोती म्हटली, खेळली त्यांच्याबरोबर, हे मिळणं खूप खरंच भाग्याची गोष्ट आहे आजच्या या काळामध्ये. मला इथे येऊन बरं वाटतंय. व्हिडिओ तुमच्यापर्यंत, vlog तुमच्यापर्यंत थोडा लेट येईल, कारण मी जसं मला जमेल तसं तसं शूट करेन. नाही केलं जमलं तर एखाद्या वेळी vlog येणार पण नाही, त्यामुळे समजून घ्या, जरासं ॲडजस्ट करा, कारण मी पण नवीनच शिकते आहे, त्यामुळे सगळ्या बाजू सांभाळून घेऊन करताना जरा अडचण येते. तर vlog शेवटपर्यंत बघत राहा आणि प्रेम देत राहा. बाय.